आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार चोवीस रोजी वार सोमवार रक्षाबंधनानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मस्केवाडी या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण राख्या दुकानावर विकत आणतो. आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी स्वतः राख्या तयार केलेल्या आहेत. आज शाळेतील सर्व भावंडांना, गुरुजनांना राख्या बांधणार आहेत. अशा प्रकारे आज आम्ही हा रक्षाबंधनाचा कार्यक्रम घेत आहोत.
माझे नाव भाग्यश्री आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिक शिकते. ही पहा, मी स्वतः रा स्वतः घरी राखी बनवलेली आहे. या राखीसाठी लागणारं साहित्य, पहिलं पहिले मी रील घेतली, मग एक दोरा घेतला, मग मणी घेतले आणि माझ्या भावाचे फोटो पण घेतली. रील घेतली, त्या रीलला कापलं आणि त्याचं फु फुलाच्या आकारामध्ये केलं त्याला, आणि दोरा घेतला, दोऱ्यामध्ये मणी ओवले आणि मग माझ्या भावाची फोटो गोल आकारामध्ये का कापली आणि त्या री त्याचं त्या रीलचं आपण फुल केलं होतं ना, त्या फुलाला लावली आणि मग त्या फुलाला उलट केलं आणि त्याला एक गोल कागद कापून लावला आणि मग ती दोरा घेतला आपण मणी ओवल्याला आणि मग त्या दोरा दोरा ठेवला खाली आणि आपली राखी उलटी केली आणि ते दोरा त्याच्या राखीवर ठेवला आणि मग दुसरा एक गो गोल पेपर कापून घेतला आणि मग त्यात दोन थोडंसं फेविक्विक लावून त्याला लावून घेतलं. अशा प्रकारे ही राखी तयार झालेली आहे. धन्यवाद.
माझे नाव अंकिता विठ्ठल डुनर. मी इयत्ता सहावी शिकते. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मस्केवाडी. मी आज राखी तयार केलेली आहे. एक रील घेतली, त्याला कापली आणि फुलाच्या आकारी कापले आणि त्याला उलटी केले, दोरा चिटकवले, मोतीचे मणी चिटकवले आणि कागद घेतला, भाई म्हणून नाव टाकले आणि छोटीशी गोल्डन कलरचे मणी चिटकवले, त्याला उलटी करून फेविक्विकनं चिटकवले आणि सोयशी केले आणि मणी चिटकवले. अशा प्रकारे ही राखी तयार झालेली आहे. धन्यवाद.